सर्वप्रथम सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी असाल, आनंदी असाल, तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव सौ संगीता रामदास शेटे या ताईंचा आहे. या ताई अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी आहे. खरंच खूप छान प्रचिती या ताईंना स्वामींनी दिली आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळेल की स्वामींची शक्ती काय असते. जिथे आपल्याला मार्ग सापडत नाही, जिथे आपण सर्व काही विसरून जातो, आपल्याला काही एक कळत नाही, त्यावेळेस खरी स्वामींची प्रचिती लीला ही चालू होत असते. शेवटच्या क्षणी स्वामी काय चमत्कार करतील हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज अनुभव लिहिताना खरंच हात थरथर कापत आहे, प्रत्येक क्षण आठवत आहे. खूप दिवसाची इच्छा होती मला जी स्वामींची प्रचिती आली आहे, स्वामींची जो अनुभव आला आहे तो प्रत्येकापर्यंत पोहोचावा, जेणेकरून प्रत्येकाला स्वामींची आगाध लीला ही कळेल. आज तो योग आला आणि इथे मी कॉल करून माझा अनुभव सांगितला आहे. खरंच खूप सुंदर वाटलं आहे, मन हलकं झाल्यासारखं वाटत आहे. काय झालं होतं ना की माझे लग्न होण्याअगोदरच मी स्वामींच्या सेवेमध्ये होते. आमचं घरच हे स्वामीमय होतं. आई वडील सर्वजण स्वामींची भक्ती करायचे. आमच्या घराजवळ स्वामींचा खूप छान असा मठ होता, त्यामुळे त्रिकाल आरती कानावरती पडायची. मी खूप काही सेवा करायची असे नाही, पण जमेल तशी थोडीफार मीही सेवा करायची. लग्न झाले, लग्न झाल्यानंतर पूर्ण जीवनच बदलून गेले. संसारामध्ये मी खूप गुरफटली गेले, त्यामुळे स्वामींना पूर्णपणे विसरून गेले. आईकडे कधी गेली तर स्वामींचं दर्शन व्हायचं, आरती व्हायची, त्यावेळेस वाटायचं की आपणही सेवा करावी, स्वामींचं घरामध्ये आगमन करावं, आपल्या घरात स्वामींचे अधिष्ठान मांडावे असं वाटायचं. मिस्टरांना विचारलं तर ते म्हणायचे की त्यांचं खूप कडक असतं, आपल्या घरात नॉनव्हेज केलं जातं, तू असं काही करू नको, आई तुझ्यावरती रागवेल. मिस्टर असं बोलल्यावर मी घाबरायची आणि मी त्यामुळे स्वामींना घरी आणलंच नाही. मनात श्री स्वामी समर्थ जेव्हा आठवण येईल तेव्हा फक्त मंत्र जपायची. असेच दिवस सुरू होते. पण म्हणतात ना, स्वामींना ज्याच्याकडून सेवा करून घ्यायची ना, स्वामी कशाही प्रकारे सेवा करून घेतात. मग स्वामी त्यासाठी आपल्याला दुःखात देखील टाकतात. ज्यावेळेस माणसाला दुःख येतं त्यावेळेसच माणसाला देवाची आठवण होती म्हणतात ना, तसंच काही माझ्या बाबतीत देखील घडलं. आता आमचे जे दुःखाचे दिवस होते ते सुरू झाले होते, कारण माझ्या मिस्टरांचा जो काही बिझनेस होता तो आता हळूहळू मंदावत चालला होता. घरची परिस्थितीही बिकट होत चालली होती. आम्हाला अक्षरशः खाण्यासाठी घरात काही राहिलं नव्हतं आणि कर्जाचा डोंगर हा वाढतच चालला होता. मिस्टर याच्याकडनं घ्यायचे आणि त्याची त्याला द्यायचे, असं करून करून ते खूप गुंतत गेले. त्यांनी बँकेचे लोन देखील काढले, पतसंस्था देखील काढली. त्यामुळे आता खूप मोठं कर्जाचा डोंगर डोक्यावरती जमा झाला होता. कुठेच काही मार्ग सापडत नव्हता. त्यावेळेस मिस्टर खूप डिप्रेशनमध्ये गेले होते आणि त्यावेळेस ते ड्रिंक देखील करू लागले. ते खूप रडायचे आणि मला मला सांगायचे की मला काही मार्ग सापडत नाही आहे, मी काय करू गं, मला सांग ना, असे ते बोलायचे. त्यावेळेस मी म्हणायचे, काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. आपण कुणाचं वाईट केलं नाही तर देव आपलं कसं वाईट करणार? हेही दुःखाचे दिवस संपतील. बघा, एक दिवस आपलं सर्व काही व्यवस्थित होईल. तुम्ही फक्त टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, काहीतरी करतील स्वामी, असं मी त्यांना म्हणायचे. तेव्हा ते म्हणायचे, स्वामींचं खरंच खरं असतं का गं? तर मी म्हटलं, हो, खूप जणांना प्रचिती येते. तुम्ही मोबाईलवरतीही बघा, खूप जण अनुभव देखील सांगतात. स्वामी फक्त स्वामींची मनापासून सेवा केली पाहिजे. स्वामींना शरण गेलं तर स्वामी सर्व प्रश्न सोडतील. मी त्यांना अशी सांगत होती. त्यावेळेस ते म्हणले, मग आपणही स्वामींना घरी आणूया, जाऊ दे, नॉनव्हेज नाही खाल्लं तर काय होतं, आता आपली परिस्थिती ही खूप बिकट झाली आहे, आता स्वामींशिवाय मला पर्याय नाही, नाहीतर मला आत्महत्याच करावी लागेल, कारण रोज इतके फोन येतात की पैसे लोक मागतात, मला अक्षरशः खोटं बोलावे लागतं, जी मी माझ्या आयुष्यात कधी केलं नाही ते मला आता करावं लागत आहे. त्यावेळेस आम्ही लगेच आईकडे गेलो आणि आईला सर्व काही सांगितलं. त्यावेळेस आम्ही तिथे मठातही गेलो आणि तिथे नेमकी गुरुवार होता आणि प्रश्नोत्तरही होते. ते आम्ही आमचे प्रश्न मांडला. तिथे आम्हाला सेवा देण्यात आले. आम्हाला लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा देण्यात आल्या. त्याचबरोबर गुरुचरित्राचे सात पारायण देखील दिले, एकशे आठ स्वामीचरित्र पारायण देखील दिले. अशी आम्हाला सेवा देण्यात आली. आम्ही ती सेवा घेतली. सर्व काही जे साहित्य आहे ते घेतलं. महाराजांचा छान असा फोटो घेतला, माळ घेतली, सर्व साहित्य घेऊन घरी आलो. आणि आता मिस्टर म्हटले, आपे आपण दोघे मिळून ही सेवा आपण करूया. आता सर्व काही संपलं आहे, फक्त शेवटचा पर्याय म्हणून स्वामींवरती विश्वास ठेवून मी हे करतो. तुझा विश्वास आहे, तू म्हणती म्हणून देखील मी हे करत आहे. मिस्टर मला असे बोलले. मी बोलले, घाबरू नका, स्वामी म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचं हे वाक्य कधीही वाया जात नाही. आता फक्त स्वामींवरती विश्वास ठेवून आपण सेवा करूया. त्याच दिवशी आम्ही लगेच सर्व प्राणप्रतिष्ठा करून स्वामींची स्थापना केली. घरात स्वामींचे आगमन झाल्याबरोबर घरात चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते. सर्वत्र खूप आनंद होता. आम्ही दोघेही सेवा करायला लागलो. आमची सेवाही खूप चालू झाली होती. दोघेही पहाटे लवकर उठायचो आणि सेवेला बसायचो. त्यांची झाली की मी करायची, माझी झाली की ते करायचे. दोघां मिळून गुरुचरित्र पारायण देखील घरात सुरू झाले. त्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि जे काही कर्ज डोक्यावरती झाले आहे तरीही मार्ग काही सापडत नव्हता. काय करावे काही एक कळत नव्हतं. त्यावेळेस काय झालं ना की त्यांना एक एवढी मोठी ऑर्डर आली की ती म्हणजे कल्पना देखील करू शकत नव्हतो. या ऑर्डर कधी येणारच नाही असं त्यांना वाटत होतं, कारण मी एवढी ऑर्डर कधी आयुष्यात घेतलेलीच नाही. एवढी मोठी ऑर्डर त्यांना त्यावेळेस आली. त्यावेळेस गुरुचरित्राचं तिसरं पारायण चालू होतं. म्हटलं बघा स्वामी नक्की सर्व काही व्यवस्थित करतील. पण काय झालं होतं ना, जी ऑर्डर आली होती ती ऑर्डर त्या मालकाने दोन महिन्यानंतर द्या असं सांगितलं होतं, पण आम्हाला पैशाची आत्ताच गरज होती. त्यावेळेस स्वामींना विनंती केली, स्वामी काहीतरी करा आणि त्या मालकाची बुद्धी चेंज करा आणि ही ऑर्डर लवकरात लवकर त्याला ती त्याच्यापर्यंत द्यायची अशी काहीतरी सोय करा, अशी आम्ही दोघांनी स्वामींना विनंती केली. आणि काय आश्चर्य ना, त्याचा दुसऱ्या दिवशी फोन आला की मी जी ऑर्डर सांगितली आहे ती मला पंधरा दिवसाच्या आतमध्येच हवी आहे, त्यांनी असे सांगितले. आणि माझ्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळे मला ही पैसे ल ऑर्डर लवकरच पाहिजे आहे असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे मिस्टर खूप जोराच्या कामात लागले. सेवाही चालू होती. रात्रीचा दिवस केला. अक्षरशः मिस्टर एकच तास झोपत होते. मीही रात्रभर श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत होती आणि त्यांची मदतही करत होती. हे करून आम्ही ती ऑर्डर पंधरा दिवसातच स्वामींनी आमच्याकडून कंप्लीट करून घेतली आणि पहिला चेक आला. आणि आम्ही जे काही लोन काढले होते ते भरण्यासाठी तेथे गेलो आणि तिथे कळालं की तुमची रक्कम ही कमी झाली आहे. हे कसं झालं आम्हाला देखील कळालं नाही. आम्ही जेवढी रक्कम सांगितली होती, धरली होती, त्यापेक्षा खूप रक्कम तिथे कमी झालेली दिसली. कारण काय झालं, कसं झालं काही कळालं नाही. मग मनात वाटलं की स्वामींचीच कृपा, स्वामींनीच काहीतरी केलं. नंतर जे काही पैसे उरलेले होते त्यामध्ये आम्ही दुसऱ्यांचं सर्व काही देऊन टाकलं आणि ते कर्ज पूर्णपणे माफ झालं.
जी अशक्य गोष्ट होती ती फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळे आणि स्वामीमुळे शक्य झाली. आता मिस्टर बोलू लागले, खरंच या जगात स्वामी आहे, देव आहे. माझा कधी देवावरती विश्वास नव्हता, पर खरंच तुझे स्वामी अशक्य असणारी गोष्ट शक्य करू शकता, असं ते बोलत होते. त्यावेळेस डोळ्यातून त्यांच्या अश्रू देखील वाहत होते. आता मी मरेपर्यंत स्वामींना कधीही विसरणार नाही. जोपर्यंत या जीवात जीव आहे तोपर्यंत मी स्वामींची सेवा करणार आहे. मी करणार नाही तर स्वामी माझ्याकडून करून घेणार आहे, असे ते बोलत होते. आमच्यावरचं जे दुःखाचं वादळ होतं ते सर्व काही संपलं होतं. सुखाचे दिवस आले होते, ते फक्त स्वामी कृपेमुळे. असा आम्हाला आलेला छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. अशी अशक्य असणारी गोष्ट फक्त खरंच स्वामीच करू शकतात. स्वामींच्या लीला खरंच अगाध आहे. ऐकल्यानंतर खरंच डोळ्यातून अश्रू वाहतात आणि स्वामींवरचा विश्वास खरंच खूप वाढत असतो. त्यामुळे प्रत्येकाने मनोभावे स्वामींची सेवा करा. आज नाही इच्छा पूर्ण झाली तर योग्य वेळेचा हे करा आणि स्वामींची योग्य वेळ आल्यानंतर स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. फक्त विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. स्वामींवरती विश्वास असेल ना तर तुमच्या नशिबात जी गोष्ट नाही ती स्वामींना द्यावीच लागते. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.